Suprabhat चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवत आहे हिरव्या वाटाण्याचे पॅटीस. तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे हिरवा वाटाणा, 2 बटाटे, उकडलेले बटाटे घ्यायचे, 2 उकडलेले बटाटे आणि आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, थोडी कोथिंबीर आणि आपल्याला एक वाटी त्यासाठी रवा घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण काय करूया, हा रवा आहे ना आता शिजवून घेऊया. तर तो कसा ते बघा. आधी गॅस पेटवूया. गॅस पेटवल्यानंतर आता आपण आहे ना त्यासाठी पाण्याचं आदन ठेवूया. बघा, एक तांब्या मी आदन ठेवलेला आहे आणि आपल्याला आहे ना रवा जसा आपण मोदकसाठी कसं पीठ शिजवून घेतो त्याप्रमाणे आपल्याला हा रवा आहे ना शिजवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये चांगला. थोडंसं आपल्याला आहे ना चाट मसाला पण टाकायचा आहे. तर आता आपण आधण ठेवलेले आहे ते त्याला चांगली उकळी येऊन द्यायची पाण्याला. उकळी आल्याशिवाय आपल्याला रवा टाकायचा नाही. चांगली उकळी आल्याच्या नंतर रवा टाकायचा. आता आपण उकळी येईपर्यंत वाट बघूया. आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण आहे ना थोडं मीठ टाकून घेऊया. आपण हे जे पॅटीस करतोय बटाटा आणि वाटाण्याचे, ते खूप छान लागतात आणि लहान मुलांनाही खूप आवडतात. तर थोडंसं आपण आता त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल टाकल्याच्या नंतर आता ही आपली उकळी आलेली आहे पाण्याला, तर मग आता आपण थोडा रवा टाकून घेऊया. रवा असा चांगला शिजवून घ्यायचा याच्यामध्ये. गाठी झाल्या तरी काय नाही, ते गाठी आपल्याला असं फोडता येतात गाठी त्याच्या. आता हा रवा आपला शिजलेला आहे. तर आपण काय करूया, थोडा वेळ आहे ना 5 मिनटं झाकण लावून आपण ठेवून देऊया. वाफेवर जरा होऊन जाईल तो, आणि तोपर्यंत आपण गॅस बंद करूया, म्हणजे आपला वाफेमध्ये हा होणार. आता आपण तोपर्यंत आपल्याला आहे ना हा जो वाटाणा आहे ना तो थोडासा असा मिक्सरमध्ये क्रश करून घ्यायचा, जास्त बारीक नाही करायचा, थोडासा असा क्रश करून घ्यायचा. तर चला आता आपण मिक्सर लावूया. आता आपण मिक्सर लावून घेऊया.
बघा आता आपला वाटाणा झालेला आहे, रवा शिजलाय. आता आपण ना एका ज्या वाट्यात आपल्याला मळायचं आहे त्याच्यात आपण हे रवा सगळा काढून घेऊया आणि जरा थंड झाल्याच्या नंतर मळूया, कारण की गरम असताना मळता येणार नाही. थोडंसं कोमट होऊन द्यायचं आणि मग मळायला घ्यायचं. चला तर मैत्रिणींनो, आता आपला हा रवा आहे ना चांगला जरा आता कोमट होईपर्यंत आपण आहे ना भाजी बनवून घेऊया. जे आपल्या पॅटीससाठी भाजी पाहिजे ती आपण बनवून घेऊया. त्यासाठी आपण ना थोडंसं तेल टाकूया कढईमध्ये. भाजीला काही कमी तेल लागतं, जास्त तेल टाकायची गरज नाही, कारण की आपल्याला आहे ना हे तेलात फ्राय करायचं आहे ना, म्हणून थोडीशी टाकायची. आता थोडंसं जिरं मोहरी टाकूया. जिरं मोहरी टाकल्याच्या नंतर आपल्याला ही हिरवी मिरची आणि आलं लसूणची जी पेस्ट आहे ती टाकायची. हे बघा, ती टाकून घ्या. आपल्याला तिखट हवं असेल तर जास्त टाकू शकतो आपण. हे चांगलं फ्राय करून घेऊया. थोडंसं आपल्याला आता त्याच्यामध्ये धना जिरा पावडर असेल ती टाकायची आहे. 1 चमचा धना जिरा पावडर टाकते. थोडंसं हळद, थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं. आता आपण हे टाकलेलंच आहे ना हिरवी मिरचीचं, त्यामुळे लाल तिखट कमी टाकलं तरी चालेल. आणि आता आपल्याला हा जो आपला वाटाणा आपण बारीक केला आहे ना, जास्त बारीक नाही, थोडंसं असं क्रश केला आहे, तो टाकून द्यायचा. तो टाकल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यात बटाटे पण टाकायचे. आपल्याला ही भाजी आहे ना वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण ह्याच्यात हा बटाटा आहे ना कुस्करून तो पण देऊया टाकून. बटाटा आणि वाटाणा चांगला असा वाफेवर आपल्याला जरा होऊन द्यायचा आहे, शिजून द्यायचा थोडासा. जास्त काही वेळ लागत नाही, कारण की आपला वाटाणा हे बटाटा उकडलेलाच आहे आणि वाटाणा पण असा वाफेवर पटकन होऊन जातोय. आता आपण याच्यात थोडंसं मीठ टाकूया. हे बघा मीठ टाकते आणि चांगला हा बटाटा आहे ह्याच्यामध्ये चांगला स्मॅश करून घ्यायचा, कारण की आपण पॅटीस बनवतो ना, पॅटीससाठी बटाटा चांगला स्मॅश करून घ्यायचा. ह्याच्यातच आपल्याला चाट मसाला पण टाकायचा आहे. थोडासा आपण चाट मसाला टाकून घेऊया.
कारण की ना पॅटीसला खूप अशी टेस्ट लागते चाट मसाला टाकल्यानंतर. आता आपण हे वाफेवर थोडीशी भाजी होऊन देऊया. आता आपली भाजी वाफेवर होईल, आपण कोथिंबीर टाकून घेऊया. जरा कोथिंबीर टाकून गॅस एकदम कमी करून बारीक गॅसवर वाफेवर होऊन द्यायची. तोपर्यंत आहे ना आपण आता हे जे रव्याचं आपण घेतलेलं आहे ना शिजून रवा, तर ते आता आपण हे पीठ मळून घेऊया. याला काय पाणी टाकायची गरज नाही, कारण की मी बरोबर आपल्या अंदाजेच पाणी टाकलं, पण ते बरोबर झालेलं आहे. आता आपण हा रवा चांगला असा मळून घेऊया. याला आपण काय ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ वगैरे काही टाकायचं नाही, फक्त असं रवाच टाकायचा. थोडंसं पाहिजे तर तेलाचा हात लावून घ्या, म्हणजे चिटकणार नाही. थोडंसं तेल टाकायचं म्हणजे आपल्या हाताला चिटकणार नाही. असं तेल टाकून चांगलं असं हे मळून घ्यायचं पीठ. तोपर्यंत आपली भाजी पण तयार होते. भाजी झालेलीच आहे तयार. तो वाफेवर थोडा वेळ ठेवली आहे, म्हणजे तो वाटाणा थोडासा शिजला का झालं का आपण तर आता फ्राय करणारच आहोत. हे पण पीठ आपण छान असं मळून घेऊया. गव्हाचं पीठ न टाकता फक्त रवा, आणि एकदम छान असे कुरकुरीत असे हे पॅटीस होतात. लहान मुलांना टिफिनला द्यायलाही छान आहेत आणि आपल्याला गेस्ट आले पाहुणे तर आपण पण असं नाश्ता ब्रेकफास्ट हा खूप छान आहे. हे आपलं पीठ आहे ना मळून झालेलं आहे, असं चांगलं मळून घ्यायचं पीठ. जर गाठी झाल्या असेल तर त्या फोडायच्या आणि होऊन देतात. जास्त आता काही गरम नाही, ते थंडच झालेले, पटकन मळून होतं थंड झाल्यानंतर. बघा तर मैत्रिणींनो, आता आपलं पीठ पण चांगलं असं मळून झालेलं आहे, रवा आपला छान मळलेला आहे आणि आता आपली भाजी पण झालेलीच आहे तयार. भाजी पण छान झाली आहे. तर आपण पॅटीस बनवायला सुरुवात करूया. आता आपण आहे ना तेल तापायला ठेवूया. तेल तापेपर्यंत आता आपल्याला आहे ना याचे पॅटीस बनवून घ्यायचे. तर हा जो आपण रवा घेतलाय ना शिजून, तर हा चांगला असा गोल करून घ्यायचा. गोल केल्यानंतर अशी वाटी बनवायची त्याची. थोडंसं हाताला तेल लावायचं, कारण की चिटकटतं ना, म्हणून जरा थोडंसं तेल लावायचं. अशी वाटी बनवून घ्यायची. वाटी बनवल्याच्या नंतर आपण ही जी भाजी बनवली आहे ना ही टाकायची याच्यामध्ये. हे टाकून आहे ना आपल्याला हे असं छान बंद करून घ्यायचं आहे.
असं हे बंद करून घ्यायचं. तर असे आता आपल्याला हे असे पॅटीस आपण तयार करून घेऊया. तेल तापेपर्यंत आपण हे पॅटीस बनवून घेऊया. आपली भाजी पण खूप छान झालेली आहे. वाटाणा बटाटा, त्याच्यात थोडीशी आमचूर पावडर टाकल्यामुळे हे आणि थोडंसं हे आपलं चाट मसाला टाकायचा. खूप अशी टेस्टी भाजी होते. लहान मुलांना तर खूप आवडते. आधी आज आली तर येईल, आज शनिवार आहे ना, तर शाळेला सुट्टी आहे, आली तर येईल. तिचा आज शाळेमध्ये डान्स होता, तो जर लवकर झाला तर ती बोलली मी येते. मग मी आता हे बनवून ठेवणार, आता तिच्यासाठी नंतर बनवेल. अशी थोडी थोडी भाजी भरायची. हे बघा, अशी वाटी बनवून घ्यायची आणि भाजी भरायची आणि हे छान असं पॅक करायचं. आणि खूप असं तेल पण जास्त लागत नाही ह्याला तळायला आणि ऑइली पण अजिबात होत नाही. मस्त असे होतात हे छान. रवा असल्यामुळे कुरकुरीत होतात. आपण ह्याच्यात मैदा नाही टाकलेला, बेसन पीठ नाही, गव्हाचं पीठ नाही, फक्त रवा टाकलेला आहे ना, तर छान असे होतात हे. आणि ही भाजी जरी बनवून ठेवली, आयत्या वेळेला जरी आपण रवा असं शिजवून त्याच्यात बनवलं तरी पण असं मस्त ऐन वेळेला ब्रेकफास्ट म्हणून खूप छान आहे. आता आपले हे तयार झालेले, जास्त असे जाड जाड नाही ठेवायचे, असं थोडंसं त्याला प्रेस करून जरा असे पातळ ठेवायचे. आता तेल पण आपलं तापलेलं आहे, थोडासा गॅस मी वाढवते आणि आपण आता हे तेलात सोडूया. आता हे आपण फ्राय करून घेऊया. बघा आपले आता आपण याला उलटे करून घेऊया. तुम्ही अगदी आवर्जून करा हे, कारण की आता वाटाणा पण आहे ना स्वस्त आहे, वाटाणा पण छान मिळतो आणि मुलांना तर खूपच आवडतं. त्यामुळे ही डिश तुम्ही तर बनवून बघा, छान तुम्हाला सर्वांना आवडेल. मला खात्री आहे ही डिश तुम्हाला सर्वांना आवडणार.
आता आपण गॅस बंद करूया. आपले झाले पॅटीस फ्राय करून. हे बघा किती छान फुललेले, पुरीसारखे फुलले. आपले हे झाले बनवून. बघा तर मैत्रिणींनो, कशी ही डिश झाली माझी, तुम्ही नक्की बघा करून आणि आवडलं असेल तर मला सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि खाऊन बघा तुम्ही, खूप छान झालेली आहे. हे बघा क्रिस्पी झालेली आहे, मस्त झालेले आहेत. आणि ना ह्याच्याबरोबर ग्रीन चटणी पण छान लागेल आपली कोथिंबीरीची. मी चटणी नाही बनवली, मी सॉस बनवलेला आहे. तर तुम्ही हे आवर्जून नक्की करून बघा, आवडलं तर सांगा. खूप छान लागेल हे, सॉसबरोबर मस्त लागतं, लहान मुलांना सॉसबरोबर आवडतं. तर चला तर मैत्रिणींना, thank you, धन्यवाद. तुम्हाला आवडलं असेल तर सांगा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.